हे सांगतात की आता नितीन सावंतला मॅनेज करणारे, नितीन सावंतला हे देणारे. हा शिवसैनिक कधी मॅनेज होणारा शिवसैनिक नाही. आणि हे आपल्याला हे विकास घ्यायला निघाले. मला त्यांना सगळ्यांनाच सांगणं आहे की आम्ही लढणार आहेत, आम्ही तर मैदानात आहेत, तुम्ही पण मैदानात या, आपण लढत लढूया.
2022 साली राज्यात shivsena फुटली आणि महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला राज्यात सर्वत्र संघर्ष करावा लागला. कर्जत मतदारसंघात देखील दोन गट होऊन अनेक निष्ठावान शिवसैनिक हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहिले. निष्ठावान शिवसैनिकांच्या विचारांची मशाल तेवत असताना ती निकराने सांभाळण्याची गरज होती. अशात nitin sawant या तरुणावर वरिष्ठांनी उपजिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आणि सावंत यांनी ती यशस्वीपणे सांभाळली देखील. पक्षाच्या अडचणीच्या काळात nitin sawant यांनी पक्ष उत्तमरित्या सांभाळला आणि शिवसैनिकांना ताकद देण्याचं काम केलं. यामुळे आगामी विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून nitin sawant यांचंच नाव चर्चेत आहे. मात्र सत्ताधारी महायुतीमध्ये धुसफूस नव्हे तर उघड वाद समोर आला. याच महायुतीमध्ये इच्छुकांची गर्दी दाटून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांच्या नावाची चर्चा महाविकास आघाडीमधून गेले काही दिवस सुरू आहे. गेले काही दिवस याबाबत विविध गोष्टी चवीने रंगवल्या जात आहेत. त्यामुळे विधानसभा मतदारसंघात संभ्रमावस्था निर्माण झाली होती. मात्र यावर आता खुद्द उपजिल्हा प्रमुख nitin sawant यांनीच पडदा पाडला आहे. nitin sawant मॅनेज होणारा शिवसैनिक नाही म्हणत त्यांनी अफवा पिकवणाऱ्यांचा खरपूस समाचार घेतला आहे. तर मी मैदानात आहेच, तुम्हीही या असं म्हणत सत्ताधाऱ्यांना त्यांनी खुलं आव्हान दिलं आहे. पाहूयात नक्की काय म्हणाले आहेत उपजिल्हा प्रमुख nitin sawant.
पण विधानसभेचं इलेक्शन हे थोडं वेगळं इलेक्शन असणार आहे. आपली महाविकास आघाडी आहे, त्यांच्या महायुतीत काय ते होणार आहे. आज मतदारसंघामध्ये उत्तम शेठ बोलल्याप्रमाणे तर काही लोकांना वेगवेगळ्या हे सांगतात की आता नितीन सावंतला मॅनेज करणार आहे, नितीन सावंतला हे देणार आहे. हा शिवसैनिक कधी मॅनेज होणारा शिवसैनिक नाही. ज्या दिवशी shivsena ते दोन गट पडले त्या दिवसापासून तुमच्या सगळ्यांच्या साक्षी बरोबर तुम्ही सर्वांना सोबत घेऊन तुमच्या हातात हात घालून आपण 2-2.5 वर्ष संघर्ष केला. समोर आई तुळजाभवानीचं मंदिर आहे, त्या साक्षीने तुम्हाला सांगतो, 15 वर्ष शिवसेनेचा नगरसेवक म्हणून नगरपालिकेत काम केलं. आज पण एक पण माणूस सांगू शकत नाही, एक पण ठेकेदार सांगू शकत नाही की नितीन सावंतनी कधी कोणाकडून एक रुपया कधी घेतला म्हणून. आणि हे आपल्याला विकायला हे विकास घ्यायला निघाले. मला त्यांना सगळ्यांनाच सांगणं आहे की आम्ही लढणार आहेत, आम्ही तर मैदानात आहेत, तुम्ही पण मैदानात या, आपण लढत लढूया. आणि कर्जत खालापूरचा मतदार हा नेहमीच shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि तो याच्या पुढेही राहील. विधानसभा 2024ची shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार, तुमच्या सगळ्या मनातला उमेदवार या ठिकाणी विजयी होणार. त्यामुळे उत्तम शेठ यांनी सांगितल्याप्रमाणे ते काय सांगतात, ते काय बोलतात, त्यापेक्षा आपलं संघटन कसं मजबूत होईल, आपला बूथ कसा मजबूत होईल, आपली ग्रामपंचायत कशी मजबूत होईल, त्यासाठी आपण येणाऱ्या दिवसामध्ये त्याचं नियोजन करायला पाहिजे. आता गणपतीचे.